सिन्नर तहसील कार्यालयात कार्यरत असलेले महसूल विभागातील नायब तहसीलदार संजय धनगर यांना 2.5 लाख रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या माध्यमातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. दोडी येथील एका जमिनीच्या नोंदी प्रकरणी तलाठ्यांकडून जी फेरफार झालेली होती त्याबाबतचा जो निकाल आहे तो आपल्या बाजूने लागावा यासाठी तक्रारदार यांच्याकडून या लाचेची मागणी करण्यात आलेली होती आणि या संदर्भात नाशिकच्या मुंबई नाका येथील एका खाजगी हॉस्पिटलच्या बाहेर रात्री 9:30च्या आसपास यांना ही लाच आपल्याकडे द्यावी यासाठी या नायब तहसीलदार महाशयांनी बोलवलेलं होतं. यामध्ये सुरुवातीला ज्यावेळेस बोलणं झालं, 6 तारखेपासून या सगळ्या घडामोडी घडत होत्या, त्यावेळी या नायब तहसीलदारांनी 10 लाख रुपयाची मागणी केलेली होती, पण तडजोडी अंती 2.5 लाख रुपयात निकाल तुमच्या बाजूने लावून देतो असं यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. नाशिक येथे वेळ आणि ठिकाण ठरल्यानंतर या दोडी येथील जे तक्रारदार होते त्यांनी लाचलुचपत विभागाला याबाबत माहिती दिलेली होती आणि अखेर पंचांसमक्ष या संजय धनगर नामक नायब तहसीलदार जे आहेत महसूल विभागाचे त्यांना रात्री 9:30 ते 12:30च्या दरम्यान 2.5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. आदित्य हाटकरसह शंतनू कोरडे, SCN news, Sinnar.